खाल्लं जाईल नाही, पिलं जाईल नाही, ते तुमचं हे बिहारी माणूस शिरजोरी करून आला. मला काहीच नाही लागत, मला फक्त जेवण चांगलं आहे. हे पुरं तिकटाची बुक नाही, पुरी तिकटाची बुक नाही, फक्त काहीच खाल्लं जाणार नाही.
हो शेठ, हो शेठ,
सगळ्या जणांना विचारून घेतो, सगळे जण बोंबाबोंब करून राहिले.
जेवता जेवता आलोय.
का बरं दादा? हॉटेल भाग्यश्रीवरती जेवायला आलेलो आहे आम्ही छत्रपती संभाजीनगरवरून. क्वालिटी क्वांटिटी नाही आहे, पुरा फिर आयटम आहे. हे पाय, हे पुरं पाणी आहे, पुरं पाणी, डायरेक्ट पाणी,
पाणी पाणी. पूर्ण पाणी. मैद्याची रोटी आहे जळलेली.
पुरं पाणी आहे. ते मालक दाखव, ते मालकाला दाखव, त्याच्यात
मालक दाखव जरा, बसले तिकडे.
बसलेलं तिथं.
काही सर्व्हिस नाही, कोणालाच काही सर्व्हिस नाही आहे.
इकडे दाखव, या तीन जणांना दाखव. किती वेळापासून बसले दादा तुम्ही? तुम्ही किती वेळ झालं बसले? एक तास झालं. हे बसलेले आहेत सगळे वेटिंग वरती आहे, कोणाला जेवायला सोय नाहीये. इथं माणूस मारायला आला ठसका लागून, ते सगळे म्हणताय की तिकडे जाऊन पाणी घ्या, स्कॅनर मारा म्हणून. कोणीच येऊ नका इथं. काय लागतंय तुम्हाला?
बाजरीच्या भाकरी लागत आहे.
बाजरीची भाकरी लागतं आहे का? भाकरी पाणी भेटलं का?
नाही ना, नाही भेट.
काय म्हणताय ते?
ते म्हणते भेट.
कधी भेटन?
बंद करा बरं.
मेल्यावर?
मग काय?
बर,
बोल बोल बोल.
हा
मेल्यावर भेटन का पाणी?
अहो, यांचं बिलकुल सुद्धा ग्राहकाकडे लक्ष नाही.
हा.
हे फोटो काढण्यात आणि सेल्फी लेण्यात मालक व्यस्त आहे.
बर बर
एकदम तिखट, भरपूर तिखट. त्याच्यानंतर बाजरीच्या भाकरी सांगितल्या, तंदूरच्या रोट्या दिल्या यांनी.
बर
आणि कुठलीही सर्व्हिस नाहीये, कोणत्याही प्रकारची सर्व्हिस नाही यांची.
बर बर.
बघितला हा व्हिडिओ. या व्हिडिओमधले असणारे जे काही जण आहेत ते छत्रपती संभाजीनगरवरून थेट धाराशिव जिल्ह्यामध्ये असणाऱ्या हॉटेल भाग्यश्रीवर जेवणासाठी गेले, कारण की हॉटेल भाग्यश्रीवर क्वांटिटी आणि क्वालिटी कशा पद्धतीनं असते हे ते व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतात. म्हणून राज्यभरातून अनेक जण हॉटेल भाग्यश्रीवर जेवण करायला जात असतात. आता हॉटेल भाग्यश्री हे नाव काय आता जुनं राहिलं नाही, सगळ्यांच्या ओळखीचंच झालेलं आहे आणि हॉटेल भाग्यश्री आता मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे. पण मात्र नाव मोठं झालं की गर्दी वाढते आणि गर्दी वाढली की क्वालिटी खराब होते असं सुद्धा सांगितलं जातं. पण मात्र आमची क्वालिटी खराब होत नाही, आम्ही क्वालिटी आणि क्वांटिटी एकसारखीच देतो असं हॉटेल भाग्यश्रीवाले नेहमी सांगत असतात. पण मात्र त्या ठिकाणी जे संभाजीनगरवरून जेवायला गेलेले काही व्यक्ती होते त्यांना मात्र त्या ठिकाणी एक वाईट अनुभव आलेला आहे आणि त्यांनी क्वालिटी कशा पद्धतीनं आहे हे सुद्धा सांगितलेलं आहे. तर त्याच ठिकाणी आजूबाजूला बसलेले जे अनेक जण जेवायला बसलेत त्यांना जेव्हा विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की या ठिकाणी सर्व्हिस चांगली नाही, जेवायला एक एक घंटा दोन दोन घंटे वाट बघावी लागते. सुरुवातीला त्या ठिकाणी तंदूर रोटी आणून दिली जाते, पण मात्र जेव्हा भाकर मागण्याची वेळ येते तेव्हा भाकर लवकर येतच नाही. ते खाऊन घेतली तंदूर तरी लवकर भाकर मिळत नाही, म्हणून तात्काळ त्या ठिकाणी भाकरीची वाट पाहत बसावं लागतं. तर दुसरीकडे जे भाजी आहे ती सुद्धा एकदम पातळ आहे असं त्या व्हिडिओच्या माध्यमातून त्या लोकांनी त्या ठिकाणी जेवायला गेलेल्या लोकांनी सांगितलेलं आहे.
आता ज्या लोकांनी हॉटेल भाग्यश्रीला जेवण केलं आहे त्यापैकी काही जण म्हणतायत क्वालिटी क्वांटिटी चांगली आहे, तर काही जण म्हणतायत क्वालिटी आणि क्वांटिटी चांगली नाही. नाण्याच्या दोनसुद्धा बाजू आहेत. काही जण नावं ठेवतायत, काही जण चांगलं म्हणतायत, पण मात्र प्रत्यक्ष आपण त्या ठिकाणी जाऊन जेवण केल्याशिवाय आणि एकदा अनुभव घेतल्याशिवाय आपण त्याच्यावर काहीही सांगू शकत नाही असं आपलं एकंदरीत वाटतं. पण मात्र आपल्या प्रेक्षकांपैकी बऱ्याच जणांनी त्या हॉटेलवर जाऊन जेवण केलं, तिथली चव घेतली, ती नेमकी तुम्हाला कशी वाटते ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला विसरू नका.